माहेर शांती निवास सेलू येथे पर्यावरण निमित्त दिंडी सोहळा साजरा करण्यात आला. माहेर शांती निवास येथे पर्यावरणविषयी सेलू तालुक्यातील तसेच वर्धा जिल्ह्यातून पर्यावरण दिंडी सोहळ्याला उपस्थित असलेले नागरिक, भजनी कलावंत मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच यावेळी पर्यावरण या विषयावर मार्गदर्शन देण्यात आले. माहेर शांती निवास येथे पालखी सजवून पालखीमध्ये वृक्ष ठेवून सेलू शहरात मिरवणूक काढण्यात आली. तसेच प्रत्येक चौकांमध्ये पर्यावरण या विषयावर मार्गदर्शन देण्यात आले. माहेर शांती निवास येथे वृक्षारोपण करण्यात आले असून यावेळेस जमलेल्या नागरिकांनी, भजनी कलावंतांनी डॉक्टर सचिन पावडे माहेर संस्थाचे खूप कौतुक केले. भजन कलावंतांना सन्मानपत्र आणि वृक्ष वितरण करून त्यांना मार्गदर्शन देण्यात आले की प्रत्येकाने आपापल्या गावांमध्ये जे दिलेले वृक्ष आहे त्या वृक्षांचं संगोपन त्यांना करायचं आहे. तसेच यावेळी कार्यक्रमाला माहेर संस्थाच्या संस्थापिका सिस्टर जोसी कुरियन, अतुल शेळके, रेश्मा आदमाने, मोहन कडपाते, शुभम झामरे, प्रमोद खाके, दीपाली मळावी तसेच सर्व धर्म संस्कृती कला मंचच्या संस्थाच्या अध्यक्षा दीपमाला मालेकर तर यांच्या संस्थेमध्ये असलेले सभासद भजनी कलावंतांचा समावेश होता.
आज माहेर शांती निवासद्वारा या ज्या रॅलीचं आयोजन केलं आहे, जागतिक पर्यावरण दिवस नुकताच पार झालेला आहे आणि या उद्देशाने पर्यावरणाबद्दल एक सकारात्मक संदेश यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. याचा अत्यंत अभिनंदनीय बाब आहे आणि मला वाटतं एक चिमुकल्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळे जेव्हा पर्यावरणाबद्दल आपल्याला माहिती देत आहेत तर ती सामान्य माणसाने सुद्धा आचरणात आणली पाहिजे. एक झाड प्रत्येकाने लावलं पाहिजे आणि झाडाचं महत्त्व आज आपल्याला मोठ्या प्रमाणात कळत आहे. वाढलेलं ऊन, अनियमित पाऊस आणि कुठे पडलेला दुष्काळ या सगळ्याच गोष्टीसाठी खूप मोठ्या प्रमाणात झालेला पर्यावरणाचा ऱ्हास आहे. तर या माध्यमातून ही जी पर्यावरणपूरक चळवळ या ठिकाणी माहेर संस्थेच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे, त्याचं मी मनापासून अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी माया शेळके. गेले 18 वर्षापासून माहेर संस्थेत काम करते. माहेर संस्था ही अनाथ, निराधार महिला, मुलं आणि पुरुषांसाठी काम करते. जसं यांच्यासाठी काम करते त्याचप्रमाणे आपण बाहेर समाजासाठी सुद्धा काम करत असतो. काही जनजागृतीचे कार्यक्रम घेत असतो. तर हाच एक जनजागृतीच्या कार्यक्रमाचा एक भाग आहे की पर्यावरणाचा जो ढासळणारा असमतोल आहे तो असमतोल साधण्याकरता आपण आज हे वृक्षदिंडीचे आयोजन केलेले आहे आणि वृक्ष जे ग्लोबल वॉर्मिंग होत आहे ते कमी करण्यासाठी आपण आज हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. प्रत्येकजण आपल्या घरी एका व्यक्तीनं एक एक जर झाड लावलं आणि ते जोपासलं तर आपल्याला बरीचशी मदत होणार आहे ग्लोबल वॉर्मिंग थांबवण्यासाठी आणि पर्यावरणाचा जो होणारा ऱ्हास आहे तो आपण कमी करू शकतो. धन्यवाद.
नमस्कार सर्वांना.
मी माहेर संस्था घोराड या ठिकाणी प्रकल्प प्रमुख म्हणून कार्यरत आहे. माझं नाव अतुल शेळके आहे आणि गेल्या 2 वर्षापासून माहेर संस्था ही सेलू घोराड या ठिकाणी अनाथ निराधार लोकांसाठी काम करत आहे. जे रोडवर फिरणारे जे लोक असतात, मानसिक आजारी असतात, वयोवृद्ध असतात, अपंग असतात, त्या लोकांना आम्ही इथं सांभाळत असतो. त्यांचं अन्न, वस्त्र, निवारा व प्रेम हे आम्ही त्यांना या ठिकाणी देत असतो. आज आमचा वृक्ष जागतिक पर्यावरण दिनानिमित्त आम्ही वृक्षदिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यामध्ये बायबल, गीता, कुराण आणि गौतम बुद्ध यांचा धम्म, त्याचबरोबर वृक्ष, कारण वृक्ष निसर्ग हा सर्वांचाच आहे. हा संदेश लोकांना देण्यासाठी आम्ही या ठिकाणी ही दिंडीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यासाठी त्या ठिकाणी सर्व दिंडीकर या ठिकाणी आलेले आहे. सगळे भजनी मंडळ या ठिकाणी आलेले आहे. घोराड, वर्धा, त्याचबरोबर आजूबाजूच्या परिसरामधले सर्व या ठिकाणी आलेले आहे आणि या कार्यक्रमासाठी वेगवेगळ्या लोकांनी आपापल्या माध्यमातून आम्हाला मदतसुद्धा केलेली आहे. आमचा उद्देश हाच आहे की समाजामध्ये जे आता वाढते निसर्गाचा कोप आहे तो थांबला पाहिजे आणि सगळ्यांना हेच संदेश द्यायचा आहे आम्हाला या दिंडीच्या माध्यमातून की आपणही आपल्या मुलाप्रमाणे एक झाड लावावं व त्याला जोपासावं. जसं आपण आपल्या मुलाला संस्कार देत असतो तसं झाडाला वाढवून आपण त्या आपली संस्कृती आपण जोपासायला पाहिजे. एवढाच मला संदेश द्यायचा आहे. धन्यवाद.
SAHASIK NEWS 24 करिता चैताली गोमासे, सेलू.